नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन update मध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने पिक विमा जी योजना आणलेली आहे नवीन, ती पिक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी जाचक पिक विमा योजना असून त्या योजनेतून शेतकऱ्यांना एकही रुपया न मिळण्याचे संकेत आहेत. ते कसे मिळण्याचे संकेत आहेत, ते कुण्या प्रकारे पैसे आपल्याला मिळू शकतात व मिळणार नाहीत, याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजना खरीप दोन हजार पंचवीसपासून लागू केलेली आहे आणि यामध्ये उंबरठा उत्पादन आधारित पीक विमा ही योजना त्यांनी आणलेली आहे. त्यामुळं तसं जर पाहिलं गेलं तर सतरा ते सरासरी उत्पन्नाच्या उत्पन्नाच्या आधारे जर पाहिलं गेलं तर सतरा ते अठरा क्विंटलची सरासरी राज्य शासनाची आहे आणि त्यामध्ये जर श उंबरठा उत्पादना उत्पादनाची जर सरासरी काढली तर सात ते आठ क्विंटलची आहे. त्यामुळं सात ते आठ क्विंटलची उत्पादकता आहे म्हणल्यानंतर शेतकऱ्यांना एक रुपयाही मिळण्याचे संकेत आहेत, कारण मिळणारच नाही, दमडीही मिळणार नाही. सरासरी उत्पन्न जर काढलं तर आपल्या शेतकऱ्यांना सात ते आठ क्विंटल उत्पन्न निघतंच. आणि जर राज्य शासन जर हे उत्पादकता धरून त्याच्यामध्ये जर तुमचं मायनस झालं तरच तुम्हाला पीक विमा देणार, अशा प्रकारचा जर निर्णय राज्य शासनानं जर घेतलेला असेल तर तुम्हाला पैसे मिळण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. त्यामुळं हा पीक विमा आणि या पीक विम्याची जी स्टिगर ती ट्रिगर आहे पीक काढणी पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा, तर हे ट्रिगर काढण्याची मागणी विधानसभेमधून केली जात आहे. धाराशिव जिल्ह्याचे आमदार कैलासदादा पाटील यांनी याबाबत मागणी केलेली आहे की हे ट्रिगर रद्द करा, जेणेकरून शेतकऱ्यांचं भयंकर नुकसान होणार आहे, शेतकऱ्याला एक रुपयाही मिळणार नाही. कारण सरासरी उत्पादकता ही शेतकऱ्यांची सात ते आठ क्विंटलची कंटिन्यू आहेच. मग तितक्याच उत्पन्नाची जर आठ त्याच्यामध्ये असेल तर सरासरी उत्पन्न हे शेतकऱ्यांचं तितकं निघतंच. मग तितकंच निघाल्यानंतर शेतकऱ्याला पीक विमा मिळणार आहे कसा? त्यामुळं राज्य शासन कुठंतरी शेतकऱ्यांना पैसे न देण्याची भूमिका घेत आहे. एकतर यावर्षी एक रुपयात पीक विमा बंद झालेला आहे, त्यात शेतकऱ्याकडून हेक्टरप्रमाणे पैसे घ्यायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामध्ये परत शेतकऱ्यांचं मोठं नुकसान यामध्ये हो होणार आहे. कारण याच्यामधले तीन ट्रिगर जे महत्त्वाचे होते, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व काढणी पश्चात नुकसान, हे तीन ट्रिगर राज्य शासनाने रद्द केल्यामुळं आपलं भलं मोठं नुकसान झालेलं आहे. आणि पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजना म्हणजे सरासरी त्यांची उत्पादकता ही सतरा ते अठरा क्विंटलची आहे आणि शेतकऱ्याची उत्पादकता सरासरी उंबरठा उत्पादन त्यांनी जर पाहिलं गेलं तर सरासरीमध्ये सात ते आठ क्विंटलचं उंबरठा उत्पादन आहे आणि सरासरी आठ ते सात ते आठ क्विंटल हे उत्पन्न शेतकऱ्याचं निघतंच हमखास. त्यामुळे जर तितकं उत्पन्न जर निघालं तर तुम्ही शंभर टक्के यांचं उत्पन्न निघाले म्हणून तुम्ही पीक विमा देऊ देणार नाहीत, यात सरास सगळ्याच गोष्टी बाहेर पडत आहेत. त्यामुळे राज्य शासनाने ही ट्रिगर रद्द करावं, पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा, कारण हे ट्रिगर जर तुम्ही लागू केलं तर शेतकऱ्यांना एक रुपयाही पीक विमा मिळण्याचे चान्सेस नाही आहेत, कारण सात ते आठ क्विंटल उत्पन्न हे शेतकऱ्याचं निघतंच. आता वेगवेगळ्या पद्धतीचे बी बियाणे चांगले येऊ लागलेले आहेत, आधुनिक पद्धतीचे चांगले बियाणे आल्यामुळं उत्पादकता शेतकऱ्याची वाढतच आहे. आणि जर उत्पादकता वाढली सात ते आठ क्विंटल, तर उत्पादकता वाढल्यानंतर मग शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा विषयच नाही. तुमचं उत्पन्न सात ते आठ क्विंटल उंबरठा उत्पादन प्रमाण व्यवस्थित आहे, योग्य आहे असं शासन धरल आणि त्यात आपलं नुकसान पीक विम्याचं होणार आहे, कारण शासन तुम्हाला पीक विमा देणार नाही. सात ते आठ क्विंटल जर उत्पन्न तुमचं निघालं तर पीक विमा न देण्याचे प्रयत्न राज्य शासनाचे आहेत आणि या विरोधातच आता विधानसभेमध्ये गदारोळाला सुरुवात झाली आहे. विधानसभेमध्ये मागणी केली जात आहे की हे ट्रिगर रद्द करा आणि जे काढणी पश्चात नुकसान, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती हे ट्रिगर लागू करण्याची मागणी विधानसभेमध्ये केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, अगोदर नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान, तेव्हा आपण काय करतो, आपत्तीतून जर नुकसान झालं तर आपण तात्काळ विमा कंपनीला क्लेम करून तक्रार देत होतो. तो एक क्लेम झाला, त्याचे वेगळे पैसे. परत हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती म्हणजे एकवीस दिवसाचा जर खंड पडला आपल्या पावसामध्ये तर पिकाचं भयंकर नुकसान, पीक पूर्णपणे वाळून जातं. त्यामुळं अग्रिम देण्याची पद्धत होती, ते अग्रिमही यांनी बंद केलेलं आहे. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान यासाठी क्लेमही करता येणार नाही. परत हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी हे अग्रिमही देणार नाहीत, कारण पेरणीपासून काढणीपर्यंत एकच नुकसान भरपाई त्यांनी पीक कापणी प्रयोगाधारित पीक विमा योजनेसाठी द्यायचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळे ह्याच्यातून काय होणार आहे, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान त्याची त्याचा विमा मिळणार नाही, परत हंगामातील प्रतिकूल परिस्थिती त्याचा विमा मिळणार नाही, आणि काढणी पश्चात नुकसान, ज्यावेळेस आपलं पीक काढणीला येतं तेव्हा आपण काढून वावरावर ठेवतो आणि गोळा न करणे किंवा एक ढिगारा भिजणे, वावरावर काढून टाकलेलं का आपलं काड भिजणे किंवा भरडल्यानंतर आपले पोते भिजणे, जोपर्यंत आडतीमध्ये माल जात नाही तोपर्यंत त्याचं संरक्षण कवच होतं. कारण काढून भरडून जोपर्यंत आडतीत जात नाही, आडतीच्या बाहेर जोपर्यंत आहे तोपर्यंत त्याला संरक्षण होतं काढणी पश्चात नुकसानचं. आणि त्यावेळेस आपण काय करत होतो, क्लेम करत होतो की बाबा माझं काढलेलं पीक आहे आणि त्याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे, पाणी गेलेलं आहे म्हणून आपण क्लेम करत होतो. हा तिसऱ्या प्रकारचा पीक विमा मिळत होता. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीतून झालेल्या नुकसानाचे पैसे वेगळे मिळायचे, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीचे वेगळे पैसे मिळायचे आणि काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पीक आपत्तीतून झालेल्या नुकसानीचे पैसे वेगळे मिळायचे, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीचे पैसे वेगळे मिळायचे व काढणी पश्चात नुकसान भरसा भरपाईचे पैसे वेगळे मिळायचे. अशी पंचावन्न टक्के नुकसान भरपाई आपल्याला जास्तीची मिळत होती. परंतु आता राज्य शासन यामध्ये तीन ट्रिगर रद्द करून फक्त पीक कापणी प्रयोगाधारित पीक विमा योजना लागू करून राज्य शासन कुठंतरी शेतकऱ्यांचं नुकसान करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून यांना पीक विमा देण्याची गरजच नाही. कारण सात ते आठ क्विंटल उत उंबरठा उत्पन्न जर शेतकऱ्याचं निघालं आणि सरासरी ते निघतंच, आणि तितकंच जर उत्पन्न जर निघालं तर शेतकऱ्यांचं भयंकर नुकसान होणार आहे आणि पीक विमा न मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं तात्काळ याच्यामध्ये माननीय धाराशिवचे आमदार कैलासदादा पाटील या विरोधात आवाज उठवलेला आहे आणि त्याला सर्वांनी साथ देणं गरजेचं आहे, जेणेकरून हे तीन ट्रिगर लागू व्हावेत व पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा म्हणजे यील्ड बेस हे ट्रिगर रद्द करून इतर जे तीन ट्रिगर आहेत ते लागू करण्यात यावे, तरच शेतकऱ्यांचा ह्या पीक विमा योजनेमध्ये फायदा आहे, अन्यथा आपलं भयंकर नुकसान होणार आहे. एक रुपयाही राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही आहे, कारण ह्यांनी उंबरठा उत्पादन आधारित जर पीक विमा जर लागू केला केलेला असला तर उंबरठा उत्पादन ह्यांनी फक्त सात ते आठ क्विंटलचं धरत आहेत आणि सात ते आठ क्विंटल उत्पन्न हे सरासरी शेतकऱ्यांचं निघतंच, त्यामुळं शेतकऱ्यांना एक रुपयाही पीक विमा मिळू शकणार नाही. त्यामुळे याविरोधात सर्व लोकप्रतिनिधींनी आवाज उठवून विधानसभेमध्ये हे पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजना रद्द करून जे लागू केलेले अगोदरचे ती तीन ट्रिगर्स आहेत ते भयंकर खूप छान संरक्षण आपल्या पिकांचं आहे, त्यातून चांगला मोबदला शेतकऱ्यांना मिळू शकतो. यासाठी सर्व लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन यासाठी विधानसभेमध्ये मागणी गरजेचं आहे, कारण एका आमदारांनी आज जरी केली असली तर इतर आमदारांनीही एकत्रित येऊन ही मागणी करावी आणि जेणेकरून हे पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा रद्द करून तीन ट्रिगर लागू करावेत व जेणेकरून शेतकऱ्यांचा यामध्ये चांगला फायदा होईल व चांगले पैसे पीक विमा योजनेचे शेतकऱ्याला मिळू शकतात. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.